इसमें निकाला मैंने.
त्यांचे जवळपास 34 वर्ष 8 महिने सेवा झाली.
मेरे पास.
बाबूराव चांदोजी सहपत्नी. पुढचे सत्कारमूर्ती. पुढचे सत्कारमूर्ती शिवराज संपतराव शेख. तदनंतर पुढचे सत्कारमूर्ती श्री सुदास मुंदाजी थोरात. तदनंतर श्री श्याम भगवानराव तांबोळी.
थांबा, थांबा, मागे, मागे, मागे.
शेवटचे श्री अशोकराव.
ऐकणं झालं.
आणि किल्ला सोडून फक्त नवीन डेक्कन येथेच एक जलशुद्धीकरण केंद्र आहे. तेव्हा 1985ला त्याची सुरुवात झाली जलशुद्धीकरण केंद्रावर. तेव्हा त्या ठिकाणी मी 1985ला पब्लिक हेल्थ यांच्याकडून कामाला लागलो आणि नंतर त्यांनी महानगरपालिकेत आम्हाला हँडओव्हर केलं आणि नगरपालिकेतच ते नोकरी कायम झाली. झोन क्रमांक 2 आपल्या महापालिकेत फार मोठा झोन आहे. तिथे रोड कारकून म्हणून मी 3 वर्ष सेवा केली. म्हणजे तेवढा तिथं मुलं आहे, सून आहे, माझी एक मुलगी डॉक्टर आहे. महापालिकेच्या याच्यात चुकत असेल तर मी क्षमा मागतो आणि माझे दोन शब्द मी
निरोप समारंभ बघत होतो. आज स्वतःचे निरोप समारंभ आहे.
आणि त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आजची परिस्थिती वेगळी आहे. आता माझे प्रेडेसरनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की त्यांनी कधी ड्युटीला लागले, मी 3/5/1986ला ड्युटीला लागलो. त्याच्यानंतर विविध विविध विभागात काम करण्याचा अवसर मला मिळाला, संधी मिळाली. आणि हे आपलं प्रशासन लोकाभिमुख प्रशासन असल्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे हा येणारा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक काही ना काही आशेने येतो. त्या नागरिकांची पूर्तता, त्या कामाची, त्याच्या गरजेची कशी पूर्तता होईल याच्याकडे मी फार लक्ष दिलेलं आहे आणि त्यानुसार पुढचं काम केलेलं आहे. 1911पासून माझं विधी विभागात ते मला वाटते नांदेड महानगरपालिकेतील सगळ्यात जे अवघड काम असेल ते विधी विभागात काम करणं, कारण ते वेळ.
माननीय आयुक्त साहेब, आपल्या महापालिकेतील अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, मी 1987 साली आपल्या महापालिकेमध्ये शिक्षक म्हणून लागलो. त्यानंतर 36 वर्ष मी या महापालिकेला सेवा दिली आहे. आणि शिक्षकाचा पेशा असा असतो की भरपूर वेळ मिळत असतो शाळा सुटल्यानंतर. शाळेच्या व्यतिरिक्त मी अनेक प्रकारचे कामं केले आहेत. दोन पतपेढ्यामध्ये मी अध्यक्ष सचिव होतो. त्या माध्यमातून लोकांची सेवा केली. संघटनेच्या माध्यमातून मी शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि असे वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये घेऊन दत्तक मुलांना घेऊन शिकवण्याचं काम केलं. वेगळ्या प्रकारे त्यांना ट्युशन देऊन मुलांचा अभ्यासाची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न केला. आता आमचा जो विभाग आहे तो थोडा अलिप्त असल्यामुळं बरेच लोक शिक्षक असून 37 वर्ष सर्व्हिस करीत असून सुद्धा लोकांना माझा परिचय नसेल. आणि साहेबाच्या कृपेने मी आता 4 महिन्यापूर्वी माझं प्रमोशन झालं आणि मी तनुवाडीच्या शाळेत मुख्याध्यापक म्हणून काम आता करत आहे. आणि या ठिकाणी अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम मला वाटला. साहेबाच्या हातानं आम्हाला जाता जाता एक चांगल्या प्रकारचं आमचा सत्कार जो केला त्याबद्दल मी साहेबांचे अतिशय ऋण व्यक्त करतो आणि सर्व महापालिकेचे सुद्धा ऋण व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
जे प्रश्न आहे, न्याय प्रश्न, प्रश्नाला आम्ही वाचा फोडत असताना त्याच्याकडे सहानुभूतीपूर्वक विचार ते कसे सोडवता येतील हे लक्ष द्यायला पाहिजे. वाईट इतकंच वाटतं, तुमची सेवा झाली. आता तर तुम्ही बाकीच्या याच्यामध्ये लेखा विभागात GPFसाठी, पेन्शनसाठी, हजारो चित्रांसाठी आता तुम्ही चकरा मारण्यासाठी तयार झाला.
माझे सहकारी सदस्य
सहकारी मंत्री देसाई मंडळी, मी जवळपास 35
आज सेवानिवृत्त होणार आहे सर्व माझ्यासोबत 10 कर्मचारी आहेत. तर म्हणजे हा चांगला फायदा पडलाय साहेबांनी की सेवानिवृत्त होतात. माझा चहा आणि याचा एवढंच फायदा होईल की जाणार आपल्या नोकरीचा, तर सगळ्यांनी चांगली नोकरी केली म्हणून आज साहेबांनी तुमच्या पाठीवर हात पकडलेला आहे. माझ्या तुमच्या सगळ्यांच्या अभिमानाची गोष्ट आहे, स्वाभिमानाची गोष्ट आहे. आपण चांगली इमानदारीने काम केलं म्हणून आपल्याला दोन शब्द ज्येष्ठांचे चांगले ऐकायला मिळाले. माझं तर सांगायचं म्हणलं तर मी 2002ला इथं जॉईन झालो. सर, मला एका सेक्शनला कोणीच काम करू नाही. थोडंसं, आपण कसं आहे, शहरात काम करतो आणि इंजिनियर लोक तुम्ही असतील तर इमानदारीनं पार पडा, हेच तुमच्या कर्तव्याचे फळ. धन्यवाद.
कर्मचारी बंधू आणि भगिनी. आज बरेच कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत. वेळेची कमतरता पाहता सगळ्यांविषयी मनोगत व्यक्त करणे शक्य नाही, तरी मी आरसोडे साहेबांच्या अधीनस्थ असल्यामुळे त्यांच्याविषयी दोन शब्द बोलावं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे.
आज जवळपास महापालिकेतील 10 कर्मचारी रिटायर होत आहेत. जूनमध्ये जवळपास काही लोकांचा बर्थडे असतो, काही लोकांचा जूनमध्ये शाळेचा दाखला असतो, त्या हिशोबाने असतो. जूनमध्ये जवळपास मॅक्झिमम लोक रिटायर होतात. तर महापालिकेतले हे 10 लोक गेल्यामुळे मला वाटतं प्रत्येक डिपार्टमेंट आज महापालिकेचं वेगळं झालं असं मला स्वतःहून मनपूर्वक वाटते. सिटीमध्ये रिटायर झाले मला 2 दिवस कामाचा ताण होता, पण 2 दिवस
इतर 9 कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत. त्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपण 6 महिन्यापासून पद्धत चालू केलेली आहे. अपेक्षेप्रमाणे ही कायम राहणार आहे. आणि जी अपेक्षा दिसली त्याच्यामध्ये पुढील 30 तारखेला नक्कीच अकाउंट विभाग स्वतःमध्ये बदल करेल आणि GPFची रक्कम पुढच्या 30 तारखेच्या वेळी याची खात्री मी स्वतः घेतो आणि अकाउंट विभागही घेईल. काही अडचण असेल तर त्यांनी माझ्याशी थेट संपर्क करावा, चर्चा करावी, परंतु ते चेक त्याच दिवशी दिले जातील याची खात्री करायची आहे. दुसरा पुढचा जुलै महिना जो आहे तो आता जशी अपेक्षा ठेवलेली आहे तसा पदोन्नतीचा महिना राहणार आहे. आपल्या सर्व राहिलेल्या पदोन्नती.
अधिकारी राहतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जुलै म्हणजे एकाच वेळेला आपण पदोन्नतीचे काम, एकाच वेळेला सरळ सेवेचं काम, एकाच वेळेला फायनान्शियल पोझिशन सुधारण्याचं काम जे आपल्या आस्थापनेसाठी गरजेचं आहे ते हाती घेणार आहोत. आतापर्यंत ज्या लोकांना बेनिफिट देता आला नाही, मी जरी त्या पिरियडमध्ये नसेल तरी प्रशासनाच्या वतीनं आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता जे कर्मचारी आहेत तेही आपल्या पद्धतीनंच आपण ज्या पद्धतीनं जीव लावून काम केलेलं आहे त्या पद्धतीनं सगळेजण करत आहेत. तुम्ही तुमच्या गावासाठी काम करताय, तुम्हाला ओळखणारे लोक या ठिकाणी शहरामध्ये खूप जास्त आहेत. आम्ही कुठल्याही ठिकाणी गेलो तर ते शेवटच्या 2 वर्ष 3 वर्षामध्ये रिटायर होणार, त्या गावासाठी आमचं जास्त योगदान नसणार. त्यामुळे आज जशी गर्दी आहे की सेवानिवृत्त होत आहे तर ते प्रेम आम्हाला त्या गावामध्ये मिळत नाही. तर ही तुम्हाला एक संधी आहे की तुम्ही तुमच्या गावासाठी काम करत आहात, तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी जरी हे रोजगाराचं साधन आहे, नोकरीचं साधन आहे म्हणून करत असाल आणि आपलं पुढील आयुष्य जे आहे तर ते आनंदाचं आरोग्याचं राहील अशी देवाचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद. आणखीन एक चेअरवरती बसा. सगळेजण आलेत ना? रिटायर झाले सगळेजण आहेत?
असं जे.